मित्र, आपण त्या जांभळीकडे जातोय. बघू शकता जांभळून मोठी आहे चांगलीच. जांभळीला जायचे तर चला जाऊ. पण आहेत का नाही काय, maybe possibility that thing, but बघूया. असली तर असायला तर पाहिजेत, कारण एन्जॉय तर होणार नाही तसा. जवळपास जून महिना चालू झालेला आहे आणि जेमतेम पाणी आमच्या गावाकडे नाही आहे. थोडाफार पाणी आहे, जास्त काय पाणी नाही पडलेला. पाणी तर यायला पाहिजे, पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून आमच्या गावात सगळीकडे पेरण्या चालू होती. आज रोजी आलेला आहे कैलासराव, म्हणजेच त्यांना प्रेमानं सगळेजण आमच्या गावामधले प्रेमानं त्यांना काका म्हणतात. त्यांच्या शेतात आम्ही आलेलो आहे आणि येण्यामागचं असं कारण आहे की त्यांच्या शेतात एक जांभळून आहे. त्या जांभळूंची जांभळं खूप असे मजेशीर, खूप गोड आहे. तर ते जांभळं नेण्यासाठी आज रोजी आलेलं आहे. लहान होतो त्यावेळेस यायचो, जांभळं काय भरभक्कम, पानं कमी पण जांभळं एवढे जांभळं असायचे. तर असा काही माहोल दिसत नाही यावेळेस. आज रोजी मी एकटाच आहे शेतात, तर जाऊया वर बघूया किती भेटतात आणि किती नाही जांभळं. तर चला या व्हिडिओचा सगळेजण आनंद घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला येतो मी लगेच वरतून जाऊन येतो तोपर्यंत. आमच्या वेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस काय व्हायचं, आम्ही दिवसभर चार एक वाजेपर्यंत, दुपार सकाळपासून चार एक वाजेपर्यंत पूर्ण लिमदरा नावाचं ठिकाण, तिथं आम्ही पूर्ण काही फिरायचो. आणि फिरल्याच्या नंतर जे काही जांभळं ज- जमा होतं ते जांभळं आमच्या गावामध्ये, आमच्या गल्लीमध्ये काहीतरी कप, चहाचा कप एक रुपया कपनं आम्ही विकायचो. तर त्यावेळेस खूप मजा यायची तशा विकण्यामागे. तर <laughs> विशेष म्हणजे आपण आता घरच्यासाठी आणि विकाय वगैरे काय आणलेले नाही, तर तसा काही विषय नाही. पण लहानपणची एक मजा खूप वेगळी होती. त्यामध्ये असं कोणी मागं लागायचं आणि जांभळं घेऊ द्यायचे नाही, त्यावेळेस ती चोरून खाण्याची मजा. आज रोजी शंभर रुपयाला, दीडशे रुपयाला खूप काही विकायला येतात जांभळं, पण ती मजा त्या तिथल्या जांभळामध्ये नाही. जे माणूस स्वतः आपल्या हातून तोडून किंवा आपण तिथे जातो आणि त्या गोष्टी घेतो, खातो, तर त्यामध्ये खूप वेगळी मजा असते. विकत घेऊन खाण्यामध्ये तेवढी तृप्त माणूस होत नाही तेवढं. तर तसाच आम्ही आनंद घेतो या जांभळीखाली, त्या जांभळीचे जांभळं खातोय. तर सोबत मीठ पण आहे, बघू शकता तुम्ही, सोबत मीठ आहे आणि हे जांभळं एकदा आनंद घ्यायचा. बघू शकता हे जांभळं तुम्ही, या पद्धतीचेच आहेत सगळे काही. हम्म, अप्रतिम. हे पूर्ण जांभळे आहेत बघा, हे बघा पूर्ण काय पिवळे आडूळ आहेत का, तर छान पद्धतीत आहेत. पण या साईड फक्त थोडी बारीक आहे, थोडं बारीक आहे जांभूळ, नाही तर आम्ही लहान होतो त्यावेळेस कलमी बोरा एवढं जांभळून यायचं. ॲक्च्युली यामधली बी ना खूप छोटी आहे, जांभळून दिसायला लांबून समजा दिसते, पण एकदम बारीक अशी लाईटली एकदम छोटी बी आहे यामधली. तर चला इथे थोडेसे घेतलेत. आता क- गणेश नाना, गणेश नानाच्या शेतामध्ये जायचं. गणेश नानाच्या शेतामध्ये बघूया केवढा येतं जांभळं, आपल्याला भेटतात का नाहीत काही कन्फर्म नाही माहिती, पण चला एकदा चेक करूया.